राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ अध्यक्ष तसेच उद्योजक सदाशिव मामा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमध्ये महाशिवरात्री निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना पाणी व प्रसाद आणि सरबत वाटप करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सदाशिव मामा पाटील यांनी आलेल्या सर्व महिलांना व राजकीय पक्षाचे नेते तसेच कार्यकर्ते व पत्रकार यांना सन्मानित केले. सदाशिव मामा पाटील, माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील इत्यादी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच येणाऱ्या शिवभक्त व मान्यवर यांचे सदाशिव पाटील यांनी शाल श्रीफल देऊन त्यांना सन्मानितही केले. रवींद्र जाधव, अंबरनाथ.
महाशिवरात्र उत्सव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या ठिकाणी साजरा करत असतो आणि महाशिवरात्री निमित्ताने पंधराशे किलोचा प्रसाद या ठिकाणी वाटप केले जातं. थंड पाण्याची भक्तांना सुविधा केली जातं. त्याचप्रमाणे चुकलेली मुलं कुठे असतील तरी आमच्या पंडलमध्ये ते आणून देतात, आम्ही आलोचन करतो आणि ते त्यांच्या ताब्यात देतो, नाहीतर पोलीस चौकीमध्ये आम्ही सुपूर्द करतो. त्याचपैकी अजून एक असं आहे का या यात्रेमध्ये पाकिटमारांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात असतो, त्यामध्ये ते अलाउन्सिंग सुद्धा केलं जातं का प्रत्येक माता भगिनी, माणसांनी, मुलांनी आपल्या पाकिटमारांपासून सावध राहायचं असा एक सल्ला दिला जातो. आणि आजच्या या दिवशी अंबरनाथमध्ये एक पुरातन शिवमंदिर आहे, या ठिकाणी जवळपास दहा लाखाच्या आसपास लोक इथं दर्शनासाठी येत असतात आणि सगळ्या भक्तांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर शरद पवार गट यांना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.